चला तर मंडळी, बनवूया नाश्त्यासाठी वेगळा असा काहीतरी रेसिपी. तर मी एका कढईमध्ये 1 कप पाणी आणि थोडंसं तूप घालून मीठ घातलं आहे चवीपुरतं आणि याला बॉईल आल्यानंतर आपण यामध्ये हा पास्ता शिजवून घेणार आहोत. तोपर्यंत आपण एक व्हाईट सॉस बनवून घेऊया पास्तासाठी. त्यासाठी मी 2 चमचे तूप घेतलं आहे. तुपाऐवजी तुम्ही बटर पण यूज करू शकता. त्यानंतर मी ह्यामध्ये 2 चमचे मैदा आणि थोडंसं एक अर्धा कप दूध घातलं आहे आणि हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, त्याला गुठळ्या नाही राहिल्या पाहिजे. त्यानंतर यामध्ये मी एक चीज क्यूब ॲड केला आहे आणि बघू शकता तुम्ही असं मस्त असा सॉस तयार झाला आहे, व्हाईट सॉस. आता आपण जो पास्ता बॉईल करत ठेवला होता तो आपण बघून घेऊया शिजला आहे की नाही. चांगलं पाणी आटवून घेतल्यानंतर कढईमध्ये मी तेल घालून जिरे, राई, त्यानंतर मिरची, थोडासा इंडियन ट्विस्ट मी याला दिला आहे, मला स्पायसी जास्त आवडतं खायला त्यामुळे. त्यानंतर मग यामध्ये जो बॉईल केलेला पास्ता होता तो मी यामध्ये ॲड केला आहे आणि जे आपण व्हाईट सॉस बनवला होता तो चांगला यामध्ये ॲड करून चांगला मिक्स करून घेणार आहोत. त्यानंतर ते जे पाणी घालून मी ते व्हाईट सॉस जे होतं उरलेलं ते यामध्ये ते पाणी ॲड केलं आहे आणि थोडा वेळ आपण फक्त याला छान मिक्स करून आता मी यामध्ये मिरेपूड आणि थोडेसे मिक्स हर्ब्स होते माझ्याकडे ते मी ॲड केले आहे आणि मस्त मिक्स करून आपण थोडीशी कोथिंबीर यामध्ये मी ॲड केली आहे आणि आपण झाकण ठेवून थोडंसं फक्त ह्याला जे पाणी होतं ते चांगलं आटवून घ्यायचं आहे आणि बघू शकता तुम्ही मस्त असा गरमागरम पास्ता रेडी आहे.